अरे अंगद भाऊ, कसं काय?
अरे संपत भाऊ, कसं काय?
मस्त.
हे घ्या, रुंद आणि लांब पानांच्या तणांसाठी वेगवेगळी तणनाशके.
हा. किती आले?
2000.
हा.
अंगद भाऊ, गावाकडे कधी जाणार आहे?
आज संध्याकाळी बसनी. बसनी. हो.
अहो, त्यापेक्षा असं करा की वीर फाट्यापर्यंत मोटरसायकलनं जा, त्यानंतर वडाप करा आणि मग नंतर टेम्पोनं जावा की गावापर्यंत.
हा? नाही, नको नको, मी आपला डायरेक्ट बसनी जातो.
बसनी डायरेक्ट?
हा.
का?
काय काय, एका गोष्टीने जर काम सोपं होणार असेल तर दोन तीन गोष्टींची कटकट कशाला?
अहो, तेच म्हणतोय मी. एका PYNA प्रमाणित उत्पादनानं जर सगळी कामं होणार असतील तर तणांसाठी दोन तीन वेगवेगळे पर्याय कशासाठी?
मला पण एक PYNAचं हिटवीड मॅक्स द्या. वा.
कापसाच्या तणांसाठी संपूर्ण समाधान. जागरूक बना, PYNA निवडा.